नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी #SPDSnehal. आज खूप दिवसांनी आली आहे, बरोबर खूप दिवसांनी आली आहे. मधल्या काळात कुठे होते, काय करत होते, बरेचसे प्रश्न पडले असतील. पण आयुष्यामध्ये आपल्याला असे काही अनुभव येतात, कधी चांगली कधी वाईट माणसं भेटतात, काही निर्णय चुकतात. तसंच काहीसं माझ्याही बाबतीत झालं आणि काही चुकलेल्या निर्णयांच्या गोंधळामध्ये मी अशी अडकले की मला तुमची भेट घेता येणं शक्य झालं नाही. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 सुस्वागतम. कारण इतके दिवस व्हिडिओ न टाकताही एक सुद्धा सबस्क्रायबर कमी झाला नाही. तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावर असंच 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 कायम राहू द्या. तुम्हाला म्हटलं ना की जसं चुकीच्या घेतलेल्या निर्णयांच्या गोंधळात अडकले होते आणि मग त्यावेळी खूप लोकांचे अनुभव आले. आपली माणसं, आपल्या जवळची वाटणारी मंडळी, हे सगळे लोक आपल्याशी कसं वागतात याचे खूप अनुभव आले आणि त्या अनुभवांमधनंच सुचलेली आजची ही Kavita. कवितेचं नाव आहे नात्यातला व्यवहार. कवितेचं नाव आहे नात्यातला व्यवहार. तीच माणसं, त्याच जबाबदाऱ्या, तीच परिस्थिती, त्याच कहाणी. तीच माणसं, त्याच जबाबदाऱ्या, तीच परिस्थिती, त्याच कहाण्या. भावनांचा खेळ तुला खेळता आला पाहिजे. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. कोणी नसतं कोणाचं, ना आपलं ना दुसऱ्याचं. पहायचं असतं ज्याला त्याला स्वतःचं. कोणी नसतं कोणाचं, ना आपलं ना दुसऱ्याचं. पहायचं असतं ज्याला त्याला स्वतःचं. गोड बोलून खोट्याखाली खऱ्याला लपवायचं. माहीत असून सारं तुला माहीत नसल्यासारखं वागता आलं पाहिजे. माहीत असून सारं तुला माहीत नसल्यासारखं वागता आलं पाहिजे. सोयीनुसार गुंतून राहणं आणि सोयीनुसार अलिप्त होणं. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. माणसं भेटतात एकमेकांना कशा कशासाठी, कधी काळजी, कधी प्रेम, कधी भीती, कधी आधार, कधी अनाकलनीय अशा कारणांसाठी.
नाती जुळतात, तुटतात, नव्याने भेटतात. नाती जुळतात, तुटतात, नव्याने भेटतात, अगदी गाडून टाकले जातात गृहीत धरल्यावर. गप्प बसून हे सगळं सहन करता आलं पाहिजे. त्यांच्या मर्जीनुसार वागता आलं पाहिजे. गप्प बसून हे सगळं सहन करता आलं पाहिजे. त्यांच्या मर्जीनुसार वागता आलं पाहिजे. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. माझा, आपला, जवळचा, नात्यातला हाकेला ओ देणारा. माझा, आपला, जवळचा, नात्यातला हाकेला ओ देणारा, सारे सारे भ्रम. मूर्खपणा असतो सगळा. मूर्खपणाच असतो सगळा, अक्कल गहाण ठेवून केलेला भावनांचा व्यवसाय. मूर्खपणाच असतो सगळा, अक्कल गहाण ठेवून केलेला भावनांचा व्यवसाय. आपापला फायदा तोटा लक्षात घेऊन वागायचं कसं तुला शिकता आलं पाहिजे. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. वाईट वाटेल, चुकीचं वाटेल म्हणणं माझं कदाचित. वाईट वाटेल, चुकीचं वाटेल म्हणणं माझं कदाचित. पण प्रत्येक नात्याच्या आठवणीत डोकवून पहा एकदा, म्हणजे समजेल. उधळून टाकलंच होतं की तू स्वतःला. उधळून टाकलंच होतं की तू स्वतःला किंमत कमी होईस्तोवर. नात्यात पारडी दोन्ही बरोबरीची असावी लागतात नातं टिकून राहण्यासाठी. नात्यात पारडी दोन्ही बरोबरीची असावी लागतात नातं टिकून राहण्यासाठी. जीव घेण्या या सगळ्या प्रकारात बिंदूसारखं स्थिर राहणं अंगात भिनलं पाहिजे. जीव घेण्या या सगळ्या प्रकारात बिंदूसारखं स्थिर राहणं अंगात भिनलं पाहिजे. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. सोयीनुसार गुंतून राहणं, सोयीनुसार अलिप्त होणं. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे. नात्यातला व्यवहार तुला जमला पाहिजे.
पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. आजची ही कविता आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही याच्यावरच्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांची लाडकी #SPDSnehalकडनं खूप खूप धन्यवाद.